चला चला, बटाटे 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. काय मग माझ्या भगिनींनो, अशी जबरदस्त बटाट्याची रेसिपी घेऊन आली आहे ना, नवरा खुश होऊन जाईल. फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला मग घ्या पहिलं 3 मध्यम आकाराची बटाटी. साल काढावी लागेल बरं, तुमच्याकडे जे असेल त्यानं सोला. बटाटी सोलून झाली असली तर घ्या चिरायला मग. पातळ जाड काय चिरायचं चिरा, पण चौकोनी नाही. मी दाखवलं तसं चिरलं तरी जमतंय. ठेवा थोड्या वेळ बाजूला. चला, कांद्याचा भाव वाढायचा आधी कांदे घेऊन ठेवा आणि त्यातलं 2 चिराय घ्या. तवर स्लो मोशन बघून घ्या. हा आली मी. चला आता त्यात थोडी हळद घाला, थोडं लाल तिखट घाला, गार नसेल तर गरम मसाला थोडा, आलं लसूण तुडवलेला 1 चमचा घ्या, चांगलं मिसळून घ्या. चला चला बाजूला सरका, गर्दी करू नका, बाकीचं बघू द्या आम्हाला. कांदा भजी करतो तशी कांदा सरासरा घ्या चिरून, बिर्याणीवर टाकतो बघा तसा. तुमच्याकडे जास्त वेळ नसल तर एक काम करायचं, थोडं मीठ घालून चिरलेला कांद्यातून पाणी काढायचं, ते पण पिळून. थांबा थोडं दाखवती. शेगडीवर पॅन आदळून तेल गरम कराय घ्या. हो का, असा कांदा पिळायचा आणि पाणी काढून घ्यायचं, म्हणजे लवकर तळला जातं.
कांद्याला पॅनमधून बाजूला सरक म्हणून बटाट्याला घ्या तळायला. चांगलं कडक होईपर्यंत तळा. मिक्सरच्या भांड्यात कांदा घ्या, थोडे काजू टाका गिरवीसाठी आणि थोडं दही घ्या गरागरा फिरवून बारीक करून. हे झालं की लगेच टमाट्याची बारी घ्या प्युरी बनवून. बटाटा लई वेळ झालं टाइमपास करतोय, त्याची हकालपट्टी करून टमाट्याची प्युरी टाका. चांगलं लाल होऊ द्या.
ह्या कोड्याचं उत्तर मला इंस्टाग्रामला पाठवा आणि जिंका संधी 1111 रुपये जिंकण्याची. टमाट्याची नाटकं झाली असतील तर आता टाका मग तुमच्या तुमच्या अंदाजानुसार लाल तिखट, धणे पावडर, हळद वगैरे वगैरे. तुमचा अंदाज घ्या म्हणलं नाही, नाहीतर माझ्या नावानं कालवा परत, हिनं एवढं टाक म्हणली म्हणून टाकलं आणि तिखट झालं. टाका आता कांदा वाटलेला दह्यासोबत. घ्या चांगलं शिजवून. 4-5 बादल्या पाणी टाका, माझ्यासारखी बादली असेल तर, नाहीतर तुमच्या गिलासाच्या अंदाजानुसार. कशी आहे माझी बादली? भारी ना? आता मीठ टाका. झालं, आता टाका मग बटाटी. आहा, तंबाखू नाही, कस्तुरी मेथी हाय. चला भेटू परत. कमेंट हाणाय विसरू नका बरं का.